मुलांना मधल्या वेळेस खायसाठी, टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी वेळेवरती गोड खायची इच्छा झाली आणि पटापट काहीतरी बनवायचं असेल तर खूप चांगला मेनू आहे हा. थोड्या साहित्यामध्ये पटकन तयार होणारा. अगदी एखाद्या सणाला सुद्धा तुम्ही हा मेनू तयार करू शकता. अगदी तुमच्याकडे पाहुणे जरी येत असेल तेव्हाही तुम्ही हा मेनू तयार करून ठेवू शकता आणि बघू शकता दिसायला खूप छान दिसतो आणि खायलाही तेवढाच रुचकर हा लागतो आणि छान सॉफ्ट असा हा आपला तयार होतो. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आजचा आपला मेनू अगदी सोपा मेनू आहे, घरचेच साहित्य आहे आणि पटकन तयार होणारा मेनू आहे आणि विदाऊट झंझट असा मेनू आहे. तर आज आपण केळापासून अगदी गोडाचा मेनू बनवतो आहे. तुम्ही त्याला वेगवेगळे नाव देऊ शकता. मी ॲज अ पॅनकेक म्हणून तो मेनू करते, पण पॅनकेक जरी असला तरी याच्यामध्ये मैदा किंवा सोडा याचा अजिबात वापर आपण केलेला नाही आहे. अगदी तुमच्या हाताशी सगळ्यांच्या घरात अवेलेबल असणारे साहित्य याच्यामध्ये वापरलेले आहे. तुम्ही त्याला आयता पण म्हणू शकता, गोड आयता म्हणू शकता किंवा केळाचा मालपुआ पण म्हणू शकता. म्हणजे याच्यात जे इन्ग्रेडियंट्स आहे बरेचसे जे मालपुआला वापरतात तेच आहे, पण मालपुआ तळून केला जातो, इथे मात्र आपण तळला नाही आहे. एक हेल्दी असा हा मेनू आहे. मेनू आपण पाहणार आहोत आणि मेनू अगदी सुपर बनतो, तुम्ही केव्हाही करू शकता आणि मुलांना हा मेनू प्रचंड म्हणजे आमच्याकडे तर मुलांना प्रचंड आवडतो. तुम्ही पण नक्की हा मेनू ट्राय कराल. आपण मेनू पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. हा मेनू तयार करण्यासाठी मी इथे तीन केळी घेऊन घेतलेली आहे आणि जनरली याला केळं जी आहे ती चांगली चांगली पिकलेली केळं वापरायची. आता त्या केळाची सालं काढून हे तिन्ही केळं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. ही केळं जी आहे ती माझी ओव्हरराईप झाली आहे आणि मोस्टली मी हा मेनू तेव्हाच बनवते, म्हणजे बरेचदा हा मेनू मी बनवते. केळी काय होतात ना, जरा जास्त पिकली की मुलं मग खायला बघत नाही, तर अशा वेळेस हा मी मेनू आवर्जून बनवते. आणि हा मेनू जेव्हा मी पहिल्यांदा बनवला ना तेव्हा पो मुलांना जो आहे तो अगदी प्रचंड आवडला आणि तेव्हापासून मी ओव्हरराईप झालेली केळं झाली की हा मेनू माझ्याकडे असतोच असतो. मेजरिंग कपानी हे पाऊण कप जे आहे ती साखर आहे ते टाकून घेऊ. वजनाने म्हणाल तर जवळपास दीडशे ग्राम ही साखर असेल. आता त्याच मेजरिंग कपाने दीड कप जे आहे ते आपण ज गव्हाचं पीठ आहे, कणिक आहे ही, ती घेऊन घेतलेली. आणि त्याच मेजरिंग कपाने दीड कप जे आहे हे दूध आहे ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ.
थोडंसं सावकाश टाकायचं कारण कणिक वरती आहे ते खाली चाललं जाईल, कारण कणिक जी आहे ती आपण अशी अलगद टाकल्यामुळे ती वरपर्यंत आली. आपल्याला फिरवायला थोडं त्रास जाईल ना, म्हणून चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मी मिक्स करून घेते, म्हणजे हे व्यवस्थित खाली बसून जाईल आपलं. म्हणजे तुमच्याकडे जर अशी मुलं केळं खात नसेल किंवा केळं कधी कधी जास्त राहून जातात, आजकाल तर केळं काय एक दिवस जरी राहिली ना तरी लगेच ती नरम पडून जातात आणि मग मुलं खात नाही, तर त्यावेळेस हा मेनू तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होतो. आणि शक्य असेल तर सगळं एकाच वेळेस सगळं मिक्स करायचं, म्हणजे काय होतं ना ते इतकं छान एकजीव होतं आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. आणि केळं तुमच्याकडे असे ओव्हरराईप झालेले जरी नसेल ना केळं आणि तुम्हाला बनवायचंच आहे तर चांगले पिकलेले केळं घ्या, त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान येते केस केळी जर चांगले पिकले असेल तर. आता हे त्याच्यामध्ये मी वेलची आहे, सहा ते सात वेलची होत्या, मी त्याला कुटून घेतल्या, त्या टाकून दिलेल्या. आणि या स्वीट मेनूची टेस्ट वाढवण्यासाठी अगदी पाव चमचा छोट्या चमच्याने मीठ आहे ते टाकून घेतलेलं. आणि आता याचं झाकण लावून आपण मिक्सरला हे चांगलं फिरवून घेऊया. चांगलं फिरवायचं आपल्याला, सगळं मस्त एकजीव झालं पाहिजे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपण चेक करूया, हे दुसऱ्या एका गंजामध्ये काढून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं हे मिक्स झालेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल अगदी फ्लोई याचं टेक्स्चर जे आहे ते येतं. पण इथे पिठाचं प्रमाण, दुधाचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला आणि साखरेचं कमी अधिक झालं ते चालते, ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर ही रेसिपी आहे ती पटापट होते. आणि तुम्ही बघू शकता हे छान असं आपलं मिश्रण जे आहे ते तयार आहे. आणि इथे तुम्ही दुधाचं, साखरेचं आणि पिठाचं जे प्रमाण आहे ना ते तुमच्या केळानुसार घेऊ शकता. म्हणजे एक केळ असेल तर आता मी हे तीन केळासाठी जे घेतलं ना ते अगदी परफेक्ट आहे. याच्यानुसार तुम्ही एक केळासाठी, दोन केळासाठी किंवा त्यापेक्षा जास्त असेल त्या केळासाठी घेऊ शकता या मेजरमेंटवरून. दूध म्हणाल तर तू टू फिफ्टी एम एलचा आपला तो म कप आहे, मेजरिंग कप, त्या कपाने मी दीड कप घेतलं, त्यानुसार दूध टाकून घ्यायचं. आणि याला आपण जस्ट जे आहे ते तीन ते चार मिनिट मी असंच झाकून ठेवून देते. आपण जे सारण तयार करून घेतलं होतं ना त्याला चार ते पाच मिनिट झालेले आहे, आपण झाकून ठेवलं होतं. आणि आता आपण पॅनकेक म्हणू शकता तुम्ही याला, याला मालपुआ म्हणू शकता. पण जनरली काय होतं ना की मालपुआ जो आहे तो तळून करतात, म्हणजे बिहारमधला फेमस पदार्थ आहे तो तळून तुपामध्ये तळल्या जातो, पण आपण हे तळणार नाही आहे. तर इथे तुम्ही दोन्ही पद्धतीने ते करू शकता. म्हणजे आपलं जे हे सारण आहे तुम्ही तळू पण शकता, पण मी इथे तळणार नाही आहे. न तळलेला मालपुहा पण म्हणू शकता आणि आपल्या मराठीच भाषेत सांगत झालेलं तर आयते म्हणू शकता. म्हणजे मी नॉनस्टिक तवा घेऊन घेतलेला आहे, तुम्ही साधा रोजचा तुमचा तवा पण घेऊ शकता. पण सुरुवातीला एक होईल, तुमचे दोन तीन त्याच्यामध्ये चिपकू शकते, हा माझा एक्सपिरियन्स आहे म्हणून सांगते, पण नंतर चांगले होतात.
तुपातच भाजून घ्या, म्हणजे चव छान येते आणि गोड असल्यामुळे तुपाचाच वापर करा. थोडंसं मी पहिल्यांदा पहिलं जेव्हा टाकतो ना तर थोडं याला सगळीकडे पसरवून घेते, म्हणजे चिपक चिपकणार नाही किंवा आपलं पटकन तयार होते. इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मी ऑन केलेली आहे. तव्याला थोडं गरम होऊ द्यायचं. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवरतीच ठेवायची, खूप हाय फ्लेमवरती हे करायचं नाही, म्हणजे कदाचित काम पडलं तर लो करायची पण हाय नाही करायची. आणि आता आपण जे सारण तयार करून घेतलं ना ते सारण टाकायच्या आधी एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एक चमचाभर सारण आपण सेंटरमध्ये टाकून घेऊ. थोडंसं मधलं जे आहे ते थोडं हलकंसं असं करून घ्यायचं, म्हणजे ते सगळीकडे व्यवस्थित हे होते. नाही तर आपण सेंटरमध्ये टाकतो ना तर मधलं जे आहे ते थोडंसं जाड होऊ शकते, म्हणून थोडंसं मध्ये जे आहे तो चमचा असा हे करून घ्यायचा. त्याच्यावर आपण थोडीशी ही मगजबी टाकून घेऊ, म्हणजे एक थोडा हेल्दीनेस पण वाढेल आणि खायच्या वेळेस पण खूप छान लागतं तो. तर अशा पाच सहा बिया त्याच्यावरती टाकून घ्यायच्या, खरबुजाच्या त्या बिया आहे. आणि आपण आता त्याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि त्याला होऊ देऊ एका बाजूने. आपण बघूया चेक करून, झाकण ठेवून पण शिजवून घेऊ शकता किंवा झाकण न ठेवता पण शिजवून घेऊ शकता. आणि आपण याला आता थोडंसं हलकंसं मोकळं करायचं पहिल्यांदा. बघू शकता तुम्ही किती इझिली हे निघत आहे. आणि त्याच्यामुळे पलटवायच्या वेळेस काय होतं, थोडं इकडे तिकडे सरकवू शकतो आणि म्हणून आपण सगळ्या बाजूला जे आहे ते तव्याला तूप लावून घेतलेलं, म्हणजे गेलाय तो इकडे तिकडे तरी कुठे चिपकायला नको, पण आपला गेला नाही आहे, अगदी व्यवस्थित निघालेला. आणि याच्यामध्ये काय करायचं ना, जेव्हा आपण रंग बघा किती सुंदर आलेला आहे आणि अगदी डिझाईन तयार झालेली आहे त्याच्यामध्ये. आपण जेव्हा पीठ टाकून घेतो ना गव्हाचं पीठ, तर ते असं वरून वरून न घालता थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे ते अगदी परफेक्ट होतं. आता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला याला होऊ द्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण जरा बघूया आपला कसा झाला तो. थोडंसं हळू घ्यायचं. सुपर, बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि अगदी डिझाईन तयार झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये जे सीड घातलेले आहे ते सीड पण छान थोडे भाजले गेलेले आहे, त्याच्यामुळे थोडा क्रंच आपल्याला खाताना येतो आणि एकदम मजा येते ती खायच्या वेळेस. आणि आपलं हे तयार आहे. आपल्याला दुसऱ्या पहिल्या बाजूनी तर ऑलरेडी आपला झाला होता, मी जस्ट दुसऱ्या बाजूनी तुम्हाला दाखवायसाठी म्हणून टाकून घेतला. आणि आपण आता असेच सर्व बनवून घेऊ. हे सॉफ्ट पण आहे आणि खूप गरम गरम आहे, तर एखाद्या स्टीलच्या ह्याच्यात न टाकता अशा पद्धतीचं जे एखादं लाकडाचं तुमच्याकडे असेल ना तर त्याच्यावरती तुम्ही हे टाकून घेऊ शकता. म्हणजे काय होतं की सगळी वाफ त्याची चालल्या जाते. इथे जवळपास वीस आयते तयार झालेले आहे अगदी तीन केळापासून. आणि मी हे असे छोटे छोटेच करून घ्यायचे, खूप मोठे करायचे नाही, कारण आपल्याला ते फिरवायला किंवा पलटवायला बरं जातं आणि गोड मेनू आहे त्याच्यामुळे वाढायला पण चांगलं जातं आणि एकदम सॉफ्ट असे हे तयार होतं आणि हे खायला पण तेवढेच छान लागतात. सो रेसिपी तर तुम्ही पाहिली असेल, अगदी सुपर रेसिपी बनते, म्हणजे चवीला अप्रतिम अशी लागते आणि सगळेच खाऊ शकतील अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.